मालमत्ता पत्रक बनवताना मोठ्या प्रमाणामध्ये चुकीच्या नोंदी झालेल्या आहेत अध्यक्ष महोदय. तेथील रहिवाशावर त्यामुळे अन्याय तर होतोच आहे. त्याचप्रमाणे यशस्वी नगर परिसरातील गृहसंकुलं जी आहेत येथील देखील अनेक इमारती जी आहेत ते चाळीस पन्नास वर्ष जुन्या झालेल्या असल्याने त्या सर्व धोकादायक झाल्या आहेत. ठाणे मालिक महापालिकेने त्यांना धोकादायक ठरवून त्याचा वापर बंद करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. त्यानुसार त्यांनी पुनर्विकास प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली आहे. मात्र शासन निर्णयानुसार तेथे पुनर्विकास करताना तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत. तथापि सध्या स्थितीत अस्तित्वात असलेला सातबारा उतारा हा कालबाह्य समजून शासनाने केलेल्या नोंदीनुसार नवीन मालमत्ता पत्रक प्रमाणे क्षेत्र व मालकी हक्क समजण्यात येईल असे शासन निर्णयात नमूद केले. पण शासनाद्वारे सदर मालमत्ता पत्रक देताना झालेली चौकशी, तपासणी व नोंदणी ही अत्यंत अध्यक्ष महोदय चुकीच्या पद्धतीने झाल्याने संबंधितांचा मूळ सातबारावरील नोंदी आणि नव्याने देण्यात आलेल्या मालमत्ता पत्रकातील क्षेत्र यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येते आणि त्यामुळे मूळ सातबारा प्रमाणे मालमत्ता पत्रक दुरुस्त करून मिळावे अशा प्रकारची तेथील रहिवाशांची मागणी आहे. आठ महिने उलटून उलटून गेले तरी देखील ठोस निर्णय होत नाही अध्यक्ष महोदय. परिणामी तेथील रहिवाशांना पुनर्विकास प्रक्रिया राबवताना अनेक तांत्रिक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे आणि एका दृष्टीने चुकीच्या नोंदी असणं हे अन्यायकारक आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे शासनाने मूळ सातबाराप्रमाणे मोजणी करून तेथील क्षेत्र व मालकी हक्क कायम करावे अशा प्रकारे मी आपल्या माध्यमातून शासनाने निर्देश द्यावेत अशा प्रकारची या औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करत आहे.
शासनाने गोरगरीब जनतेसाठी सरकारी गायरान जमिनीवर घर बांधकामाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तथापि सरकारी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून राहत असलेल्या लाभार्थ्यांना अनेक विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून आपण रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, पी एम आवास योजना, शबरी आवास योजना या योजनेअंतर्गत आणि अजून वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण घरकुल बांधकाम करण्यासाठी अडचणी येत आहेत. लाभार्थ्यांना नमुना क्रमांक आठ अ मालकी हक्क नसून सदरचे लाभार्थी हे भोगवाट धारक भोगवाटदार आहेत, त्यामुळे त्यांना त्यामुळे त्यांना घर बांधकामासाठी अडचणी येत आहेत. तरी मालक मालकी हक्कास मिळून घरकुलाचे बांधकाम होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे रमाई आवास असेल, मोदी आवास असेल, पी एम आवास असेल, त्यानंतर शबरी असतील, शबरी घरकुल योजना असेल, या योजना लाभार्थ्यांच्या नावावर कशा होतील याबाबत शासनाने आवश्यक कारवाई करण्याची मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे करीत आहे.